हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज अगदी सोपी, झटपट पण तरीही अगदी पौष्टिक आणि हेल्दी अशी स्नॅक रेसिपी आपण बघणार आहोत. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी एका कढईमध्ये 2 चमचे इतकं गाईचं तूप घालून घेतलं आहे. आता या तुपामध्ये आपण 1.5 कप इतका मखाना घेतला आहे. तो मखाना आपण छान तुपामध्ये परतवून घेणार आहोत. आपल्याला हा मखाना तुपामध्ये साधारण 1 ते 1.5 मिनटं आणि अगदीच जर तो छान क्रिस्पी झाला नसेल तर तुम्ही 3 ते 4 मिनटं हा परतवून घ्यायचा आहे मध्यम आचेवरती. मखाना खाणं हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. मखान्यामध्ये फॅट कमी आणि फायबर जास्त असल्याने पोट लवकर आणि दीर्घकाळ भरल्यासारखे वाटते आणि त्यामुळे वजन कमी करणाऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. यात मॅग्नेशियम असल्याने ब्लड प्रेशर नियंत्रणात राहते आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. कॅल्शियम, फॉस्फरस आणि मॅग्नेशियम असल्याने हाडे व दात मजबूत राहतात. त्याचबरोबर फायबर जास्त असल्याने पचन सुधारते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला मखाना छान क्रिस्पी झाला आहे. आता हा फक्त तुपात परतलेला जो मखाना आहे तो तुम्ही अगदीच छोट्या मुलांना देऊ शकता. जसं 1 ते 2 वर्षाच्या मुलांना तुम्ही हा मखाना फक्त तुपात परतलेला देऊ शकता, कारण लहान मुलांना साधारण 2 वर्षापर्यंत तरी मीठ देऊ नये असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आता यामध्ये आपण मीठ घालूया. मी छान 2च थेंब इतकं तूप घातलं आहे, कारण मीठ छान आपल्या मखाण्याला कोट झालं पाहिजे म्हणून. आता यात मीठ घालून छान अर्धा मिनटं परतवून घेऊया आणि हा सगळा मखाना काढून घेऊया. मी 2 पद्धतीचे इथे स्नॅक दाखवले आहे, एक नुसतंच मिठाचं आणि एक तिखटवाला मखाना. आता आपण तिखटवाला मखाना तयार करूया. इथे मी पुन्हा 2 चमचे इतकं तूप घातलं आहे. तूप हे गाईचं आहे. आता सेम प्रोसिजर आपल्याला करायची आहे, फक्त जिथे आपण मीठ घातलं आहे मिठानंतर आपल्याला लाल तिखट आपल्या आवडीनुसार घालून परतवून हा मखाना काढून घ्यायचा आहे. अगदी सोपी अशी ही दोन्हीही रेसिपी आहे आणि स्नॅकसाठी मुलांसाठी तुमच्या अतिशय उपयुक्त आहे. मखाना हा लो ग्लायसेमिक इंडेक्स असल्याने डायबिटीज असणाऱ्या पेशंटसाठी खूप फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे मखाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट असल्याने इम्युनिटी वाढते आणि केस आणि त्वचेचे आरोग्यही सुधारते.
मखाना शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढण्यास मदत करतो, त्यामुळे किडनीसाठीही अतिशय चांगला मानला जातो. यात ॲमिनो ॲसिड असल्याने ते मेंदू शांत ठेवण्यास मदत करतात. आणि तूप आपल्या शरीरासाठी किती फायदेशीर आहे हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. गाईच्या तुपामध्ये ब्युटेरिक ॲसिड असते, जे पोटातील चांगले बॅक्टेरिया वाढवते आणि पचन सुधारते. गाईच्या तुपामध्ये कॅल्शियम भरपूर असल्याने हाडे आणि सांधे मजबूत होतात. आणि तुपात A, D, E, K हे विटॅमिन असतात, जे त्वचेची चमक वाढवतात आणि केस गळणे कमी करतात. त्याचप्रमाणे डोळ्यांच्या आरोग्यासाठीही अतिशय उपयुक्त आहे. गाईचे तूप अँटीऑक्सिडंटने समृद्ध असते, त्यामुळे इम्युनिटी वाढते, स्मरणशक्ती वाढवते, एकाग्रता सुधरवते आणि प्रमाणात तूप घेतल्यास मेटाबॉलिझम सुधारते. दिवसभरात साधारण 1 ते 2 चमचे घेणे फायदेशीर आहे. अधिक तूप वजन वाढवू शकते. आता आपण जसा पहिला स्नॅक बनवला आहे तशाच पद्धतीने हा बनवायचा, फक्त यामध्ये आपण लाल तिखटाचा वापर केलेला आहे. इथे मी पाव चमचा इतकं लाल तिखट घातलं आहे आणि आपला मखाना तयार झाला आहे. हे दोन्ही पद्धतीचे मखाणे तुमच्या मुलांना नक्कीच आवडतील. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. ज्या मुलांना तिखट चालत नसेल त्यांना फक्त मिठाचा आणि ज्यांना तिखट आवडत असेल त्यांना तिखट मखाना. दोन्हीही रेसिपी अगदी छान लागतात, नक्की ट्राय करा. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत, चमचमीत, स्वादिष्ट, आरोग्यदायी आणि नवीन गोडव्यासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.